वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. आषाढीसाठी प्रशासन सज्ज, वारकऱ्यांसाठी 65 एकर जागा आरक्षित. अवघ्या काही दिवसात PANDHARPUR नगरी वारकऱ्यांनी फुललेली दिसेल. अनेक गावातून टाळ चिपळ्यांच्या गजरात पालख्या निघायला सुरुवात झाली. आज जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबांच्या पालखीचं प्रस्थान तर उद्या माऊलींचे प्रस्थान होणार आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी साऱ्या राज्यभरातून हजारो भाविक पंढरीची वाट चालू लागलेत. पंढरपूरमध्ये आल्यावर निवासासाठी शासनाने उभारलेल्या 65 एकरावरील भक्तिसागर येथे आपल्या जागा आरक्षित करण्याचे आवाहन प्रशासनाने केले. काही वर्षांपूर्वी प्रशासनाने चंद्रभागेच्या काठावर असणाऱ्या 65 एकर जागेत भक्तिसागर हा वारकऱ्यांच्या मोफत निवासासाठी तळ विकसित केला आहे. या ठिकाणी भाविकांना शुद्ध पाणी, डांबरी रस्ते, वीज, स्वच्छतागृहे, दवाखाने, पोलीस व्यवस्था, अग्निशमन यंत्रणा पुरवल्याने हा शहरातील सर्वात मोठा सुसज्ज निवासस्थळ तयार झाला आहे. या ठिकाणी 497 मोकळे प्लॉट तयार केलेले असून या ठिकाणी भाविक आणि दिंड्या आपले तंबू आणि राहुट्या टाकून निवास करत असतात. आता आज जगद्गुरू तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा प्रस्थान ठेवत असून उद्या माऊली पालखी सोहळा प्रस्थान ठेवणार आहे. याशिवाय राज्यातल्या अनेक भागांमधून विविध संतांची पालखी सोहळे पंढरपूरकडे वाट चालत आहेत. Bureau report, SBN Marathi, Solapur.